पजेरो टोटल कु लगाया, एरो हिशोब कु करिया कि जसो म केनाको कि संतोष भाऊ अतरा जल्दी ये क्षेत्रे मातानी पकड़ कर लीधो, येन कसं। जन्मो जन्म लारेर पुण्याई। वा, वा, वा। पडगी कमाई। वातेती धन्य। बाप रे पुण्य। अनंत जन्मेर पुण्याई पदरेम पडी। आणि अनंत जन्मे जन्मेर पुण्याई आणि आज ये संतोष भाऊरे रूपेती ओर पदरे माई पडगी। आणि वात परंपरागत चालू आहे। बाप रे। रात्री 2 वाजन 15 मिनिट वेरे ते रोया भेने।
हा।
संतोष भिया तो मन कालेन सांजपडी फोन कीधो, म तो केनाको पुण्यतिथी कॅन्सल छ।
हा।
पण मन रातेन चिनके वो मन फोन कीधो।
वा, वा।
तवार आवण लागत छ।
जरूर।
आणि मन कोणसी प्रोग्रामेर कार्यक्रमेर म काई काचर कुचर करे साई म हानू आवनी।
हा।
रात्री 2 वाजन 15 मिनिटे नींद जागी। वा। आणि वो दी भजन चिनके 15 मिनिटेम लखन काढो म।
हा।
कारण ए मळ कर्म करणी र फळ। पाणी गानत ना मळ। खाताणी वच समाज। बाप जेर पुण्य। संतेर पुरावा छ। शब्द चवन संतेर पुरावा छ। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी।
गोमटी।
शुद्ध बीज जर विये तो फळ रसाळ गोमटी वच, रसवान वच। तो जेती खायती मनक्या तृप्त वेजावच। ई कर्म, मळ कर्म करणी र फळ।
आहा।
पाणी घाल जना मळ।
वा, वा।
खाताणी वच समान। आणि बापेरा।
मळ कर्म करणीर फळ। हा। मनक्या कर्म जर किदो, करणी आज जर किदो, तो फळ जरूर मळच।
जरूर।
भगवान कुणसी रूपे दीजच। हा। आणि खत पाणी ओन घालणू लागच।
बाबा।
दे रे हरी पलंगावरी मळेनी। ओन आपण काहीतरी करणू लागच। हा। जना ऊ मळच। आणि खाताणी वोती मनक्या जीवनेर माई समाधान वच। ओरे संसारेमा, ओरे प्रपंचेमा, ऊ मनक्या समाधानी रच।
याडे बाप, याडे बाप बोले
बाप जेर पुण्य। मळ कर्म करणीर फळ। खत पाणी घाल जना मळ। खाताणी वच समाधान। बाप जेर पुण्य। योग घडवू, योग घडत गुरु कृपाती। कार्य चाव विचारे शक्तीती। धरती लावती बल। बापा जेर पुण्य। सेवा तो सिद्धांते माव जाय। पण एवढी साधू संत की, सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, हा। धरावे त्याचे पाय आधी.
आधी.
हा, की जेन ये वाते माई काही मालमच छेनी। हा। जना जना आपण बाबूसिंग मामा जीवतो र, जना संतोष भियान ये मारे काही मालम छेनी, स्वतः हमने केमेलो छे वात। कारण पण वो काही मालम रे नंतर जना बाप आपण माहिती जार नंतर जना मनक्या धुरा वटालच आणि ये वात अवगत करणो अतरा सोपा छेनी। शिक्षण शिकतानी मनक्या सर्व्हिस लाग जाय, कलेक्टर बन जाय, IPS अधिकारी बन जाय, पण ही वात स्वतः अतरा सोपा छेनी। येन शिक्षण शिक्यावाळो मनक्या अवगत करेनी, येन भगवान सद्गुरु कृपाच लागच, कृपा
लागत।
योग घड सद्गुरु कृपाती। कार्य चाव इच्छा शक्तीती। ओर इच्छा शक्ती र, ओर मन ओम घालो, आणि मनेर पुरो पुरो विषय 100% इच्छा शक्ती लगाय, करणी वात अवगत वेगी। कार्य धर्य उर बलवान। आणि बाप जेर रोया भेनो जसे मोठो बोल, हा? माई पेर कन मत बोलता, एकला। ए, याडी बाप जेर पुण्यवान। याडी बाप जेर पुण्यवान। ए सेवा तेरो सार काई सर म्हणे। ई कना घडच? ई विवेक, ई कार्य विवेक बुद्धिर।
वा, वा, वा।
प्राप्ती रे रिधी सिद्धीर।
ए, हा, हा।
जय जय सदा सन्मान। याडी बाप जेर पुण्य। ई विवेक, ई कार्य विवेक बुद्धी छ। ई कार्य केर छ, ये बुद्धी विवेक छ, ई ओनच कॅच करच।
हाव नी।
विवेक बुद्धी वेनी, हजारो लोकमा एखादी मनक्यान विवेक बुद्धी मळच।
हाव नी।
विवेक बुद्धी कॅच करे सारू। हा। आणि ई कार्य विवेक बुद्धी छ।
हा।
आणि वत प्राप्ती वत रिद्धी सिद्धी।
वा।
वत रिद्धी सिद्धी, ओ विवेक बुद्धी जत छ, वत रिद्धी सिद्धी सहारो रच, सहारो। ये सारू वात साहजिक छ, सहज छ।
हा।
पण ये वात अतरा सोपा छेनी, फार उंडी वात छ, फार उंडी।
वात छ।
ओ तोलनार काई वात छ, ये जो एक जर वात जर दिदी, हा। तो जो जय जय आणि सन्मान वच, सन्मान। कना वच, आणि काई वच होत, कार्यप्रणाली आणि सत्संगत विचार जो मनक्या ऑटोमॅटिक निर्माण वच, ही अध्यात्म शक्ती ताकद, अध्यात्म शक्ती
ताकद।
कार्य विवेक बुद्धिर वच प्राप्ती ओ रिधी सिद्धीर। जय जय सदा सन्मान। पाप पुण्य। असो भाग्यवान छ संतोष भाई आपणे माहिती। से वाते माई आपण, सेबत आपण राचा, से विचार मांडाचा। कारण आज बाबूसिंग मामार उ झेंडा लगारो छ, झेंडा, ओ झेंडान फडकारो छ, ई ताकद आवगी ओर माई, ई ताकद ओर माई।
आवगे।
उ झेंडा कनाईच पडेवाळो छे अब। हा। उ झेंडा कनाईच हालेवाळो छेनी, आसो ओ झेंडान पको पकड लिदो, पको। कारण का अनु केरो छु म, बापेर झेंडा फडकरोच, संतोष ओमा अडकरोच। बापेर झेंडा फडकरोच, बापेर झेंडा संतोष म्हणजे कुणसो? संतोषेर अर्थ काई वच?
हा।
संतोष म्हणजे ई संतोष भाऊ कोनी।
कोनी, कोनी, कोनी।
दोई आवगे हो माई।
हा।
संतोष म्हणजे दोई आवगे, दोई आवगे।
वा, वा।
समजेवाळेन कळच।
हा।
वेळ आपले कन कमी छ। बापेर झेंडा बापेर झेंडा ओम अडकरो छु।
हा।
बापेर झेंडा फडकरो छ। ओम आसो गुतागो, ओम आसो गुतागो।
वा, वा।
की मरे ताणी वोन वो झेंडा माईती आसो अडकगो की वो छूट सकेनी, छूट
सके।
कारण मेरे भाइयो, काई करू कु करू देखरोच। थोडा थोडा ढळक रोकरोच।
ए वा, वा, वा।
हाणिया हाणिया पकडरोच। बापेर झेंडा। संतोष म्हणजे समाधान, आरामदायी, से विचार मंथन करन आनंद समाधान ओर माई, ऊ संतोष माई अडकरो, संतोष माई।
अडकरो।
काई करोच? काई करू कु करू देखरोच।
वा, वा, वा।
थोडा थोडा ओरे ढळकरोच।
ए, हा, हा।
हाणिया हाणिया पकडरोच। बापेर झेंडा। हाणिया हाणिया म्हणजे काई रोया भिने?
हा।
हाणिया हाणिया म्हणजे काई? प्रयत्नशील। नाही जमरी वे तरी ओर विचार मंथन करन अवगत करेर वात।
हा।
पण हाणिया हाणिया गती गती कच।
हावनी।
हा? जीवन ओम रंगरोच।
वा, हा, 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 हा।
सुंदर ओन सजारोच।
ए वा, वा।
जोग जोग अंग ऊपर। अनमोल जीवन। अब संतोष आंग काई की लोक वात कोनी का आपण। पण अब जे वंदना समजगो की जीवणे मनक्यान किंमत कतरी छ, जीवणे मनक्यान सत्कार्य कसे सारू कोण लागत छ।
वा, वा।
ई वात वंदना कळगी।
हा।
जीवन ओम रंगरोच। ए जीवणे रंगार प्रयत्न करोच।
हा।
भगवानेर नामेती रंगार प्रयत्न करोच। एवढी बापेर झेंडा बी हाते पकड मेलोच। ए सेवा तर कधी कधी चालू छ। आणि वो
बापेरो झेंडा।
बापेर झेंडा।
समाधानीती चालरो छ।
ए हा, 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 हा।
करन झुलरो छ।
ए हा, हा।
ऋण बापेर फेडरो छ। बापेर झेंडा समाधानीती चालरो छ। काई गडबड छेई ओन। हा, हा। जसो सामसो वसो कररो छ।
हा नी।
जसो वेळ मळ वसो जमारो छ।
जमारो छ।
हा? हा। अन तळमळ करन झुलरो छ।
वा, वा।
तळमळ करताणी ओरे लार पक्को झुलरो छ चिकाटीती।
हा।
हा, ऋण वो माईती झोक झोक बापेर फेडरो छ, बापेर।
फेडरो छ।
समाधानीती ऊ चालरो छ।
वा, वा, वा।
करताणी झुलरो छ।
ए हा, हा।
ऋण बापेरो रोया भेनोई, संतोष भ्या जर ये क्षेत्रेम जर नाव, नातरा महाराज बी आते, अन बाबूसिंग मामारो छोरा कुणसो संतोष येन कोई नहीं ओळखते। अतरी वाते माई पाव ताकत छे माई। कारण ई वात करणो गरजेचं। जमत ओतरा जमारो छ।
ए वा, वा, हा, हा, हा।
हरी भजन गुण गारो छ।
ए हा, हा।
दास विनोद विचार मांडो। आणि ओम काही गडबड छेनी। जत्रा जम छ, ओतरा जमारो छ। आणि हरि भजन भगवानेर नाम गुण गारो छ।
गारो छ।
आणि वो ये पुण्यतिथीरे निमित्तेती मार विनोद एक, हा, एक मार विचार म सादर करू छु, ई विचार मांडू छु, विचार।
मांडरो छ।
जमत ओतरा जमारो छ।
ए वा।
हरि भजन गुण गारो छ।
ए हा, हा।
दास विनोद विचार मांडरो।
ई वेगी आपण बाबूसिंग मामार से म्हणजे जीवन चरित्र स्तुती आणि से साजे जे कार्यशील छ, उसे आपण से आपण सत्यता आपणे वाणीती, आपणे मुंडेती, ई आपणे मुंड्यांग मेल दिनी, आपणे मुंड्यांग। अब दुसरो भाग छ आपणे कना का आपणे ला संसार प्रपंच माया छ। आपणेन वोई बाजू देखणू लागच। आणि ये वात आपणेन विचार मारणू लागच, विचार मारणू। आपण आता मोठी मोठी वात कराचा ढेर, पण माया माई आपण पके गुतारेचा, पके। माया पके गुतारेचा, असे गुतारेचा, आणि असे गुतारेचा की आपणे स्वार्थ मरे लगू छोडेवाळो छेनी, मरेवाळो छोड।
कारण
मायार वेगे गुलाम गुलाम, करताणी जीवन वेलाम।
ये हा हा।
मायार वेगे गुलाम गुलाम, करताणी जीवन वेलाम। मायार वेगे गुलाम गुलाम, करताणी जीवन वेलाम। मायार वेगे गुलाम गुलाम, करताणी जीवन वेलाम। मायार वेगे गुलाम, मायार वेगे गुलाम, करताणी आपणो जीवन वेलाम, जीवन
वेलाम।
का वेला छ? जर माया माई आपणे रेणू लागच, माया माई रेणू लागच, पण ई आता ई भजन पूजन आपण एक कसे सारू छ, ई माया माईती आपणे थोडा खान तरी आपणे छुटकारो मळ, जरा खान तरी आपण मायाती अलिप्त वा, वोरे सारू असे कराणा छ। मायार वेगे गुलाम, ओ, मीठ मीठ लागी तोन माया।
वा, वा, वा।
झिजारी काया।
ये हा, हा।
मन भावना रे उसलो। मायार वेगे गुलाम। करताणी मीठ मीठ लागी तोन माया। घटतो आयुष्य झिजारी काया, आयुष्य घटरो छ, माया मीठ लागरी छ मंगाळी नाही, आणि घटतो आयुष्य ई तार काया झिजारी छ, मारो मारो करताणी, पण ई मन भावनार सलाम छ, करताणी माया मीठ लागरी छ, ई मन भावनार सलाम छ माया, एक जाग छ, कारण मायार वेगे गुलाम।
काया रे वेगी गुलो। ए भो तू कर सुकेर माई। थोडा।